Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
बेळंकीत जादूटोण्याचा प्रकार, शाळेजवळ सापडले विचित्र साहित्य, विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण. मिरज तालुक्यातील बेळंकी तालुका मिरज येथील जिल्हा परिषद शाळेजवळ जादूटोण्याचा भलता प्रकार उघडकीस आला आहे. या ठिकाणी कणकीची बाहुली, लिंबू, मिरच्या, अंडी तसेच काही इतर विचित्र वस्तू बांधून टाकलेल्या अवस्थेत आढळून आल्याने ग्रामस्थांमध्ये व विशेषतः शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. सकाळच्या सुमारास शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांनी रस्त्याच्या कडेला ठेवलेले हे विचित्र साहित्य प्रथम पाहिले. शाळेच्या परिसरात एकच खळबळ उडाली. अनेक नागरिक त्या ठिकाणी जमा झाले व हा प्रकार नेमका काय आहे याबद्दल चर्चा रंगली. संतोषवाडी, बेळंकी, आरग या तिन्ही गावांना जोडणाऱ्या रस्त्याच्या संगमाजवळ हा प्रकार आढळून आला असून या मार्गावर नेहमी शाळकरी मुले, महिला व शेतकरी वर्गाची मोठ्या प्रमाणावर ये जा असते. त्यामुळे या ठिकाणी असा प्रकार आढळल्याने सर्वत्र भीती आणि संभ्रमाचे वातावरण पसरलं आहे. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की अशा प्रकारचे जादूटोण्याचे प्रकार परिसरात बऱ्याच ठिकाणी आढळत आहेत. मात्र या ठिकाणी हा प्रकार पुन्हा समोर येत असल्याने नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण होत आहे. गावातील काही सामाजिक कार्यकर्त्यांनी या अंधश्रद्धाजन्य प्रकारावर नियंत्रण आणण्यासाठी जनजागृतीची गरज असल्याचे मत व्यक्त केलं आहे.